Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. तुम्ही कशा आहात? मस्तच ना? तर आज अ, असा व्लॉग चालू केला आहे गाडीमधून. खूप घाई गडबड होती आजच्या दिवसभर, ऑर्डर्स चालू होते, वेळच नव्हता शूट करायला. त्याच्यात हर्षदला सुद्धा बरं नव्हतं, ताप आलेला त्यांना, मग त्यांची पण घाई होती, तरी पण माझ्या कामाच्यामुळे ते पण काम करत होते की म्हणजे मी जे काय सांगत होती प्रिंट वगैरे आणून द्या, तर ते काम ते करत होते. तर आज ना मला एक स्पेशल ऑर्डर आलेली, तर हे बघा ही पॅक झालेली आहे, ती मी डिलिव्हर करायला आत्ताच आले आणि आत्ता साडे दहा झालेले आहेत. अं, त्यांची ऑर्डर म्हणजे असं इमर्जन्सीमध्येच झाले आलेली आमच्यासाठी, पण ती ऑर्डर मला सोडायचीच नव्हती. म्हटलं की अं, मला पहिल्यांदा असा चान्स एवढा छान भेटलेला होता, तर म्हटलं की नाही आता आपण ती ऑर्डर घ्यायचीच आहे. पण खरंच एवढी घाई होती, खूप पाऊस होता, त्याच्यामुळे ना व्हिडिओ शूटच करता आला नाही मला. आत्तासुद्धा ऐन टायमाला आम्हाला प्रिंट thank God भेटली. माझ्याकडे प्रिंट्स अवेलेबल नसतात, मी दुसरीकडून अ, घेते. तर त्या दादांनी पण मला, त्यांचं शॉप बंद झालेलं तरी पण त्यांनी मला दिली. त्या ते आणल्यानंतर मग खूप घाईघाईमध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि आता तो केक मी घेऊन चाललेली आहे आणि तो केक मी आता कुठे डिलिव्हर करणार आहे हे तुम्हाला आता थोड्या वेळात दिसणारच आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता माझ्यासोबत आहे सोहम आणि अगस्त्य. हाय सोहम, अगस्त्य, हॅलो. आणि हर्षद ड्राईव्ह करतायत, त्यांना ताप आलेला आहे तरी पण ते येत आहेत, माझा केक डिलिव्हर करायचा आहे म्हणून त्यासाठी. आता आम्ही चाललोय केक डिलिव्हर करायला. आता जे माझं डेस्टिनेशन होतं त्या ठिकाणी मी आलेली आहे. तुम्हाला जर गेट बघून समजलं असेल तर चांगलंच आहे, ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. हे आपलं एन डी स्टुडिओ आहे, जे की कर्जत चौक रोडला आहे. फिल्म्सच्या शूटिंगसाठीचा जो सेट असतो तो आहे इथे. तर मला तिथली ऑर्डर आलेली होती आणि म्हणजे खरं सांगायचं तर एवढी एक्साइटमेंट होती ना इथे येण्यासाठीची. पहिला तर मी म्हटलेलं ह्यांना की नाही मी येत नाही, तुम्ही जा, कारण ही ऑर्डरसुद्धा ना हर्षदलाच आलेली, त्यांच्या मोबाईलवरती आलेली. त्यांनी मला फक्त एवढंच सांगितलं की तू एवढा असा केक बनव ह्या फ्लेवरचा, जे डिटेलिंग्स होते, जे केक्सचे डिटेलिंग्स जे असतात, जे आमचे बेसिकली जे, तसं त्यांनी मला सगळे डिटेलिंग सांगितले आणि प्रिंट लावायची आहे, बाकी तू सगळं रेडी कर जसं सांगितलं आहे तसं. मी पण त्यांना जास्त प्रश्न विचारले, म्हणजे ठीक आहे असेल कोणाची ऑर्डर, त्यांच्या ओळखीमध्ये सुद्धा किंवा त्यांचे फ्रेंड्स पण आहेत बरेच, तर सो असेल, मी पण एवढं काही चौकशी करत बसले नाही. आणि जेव्हा त्यांनी मला प्रिंट पाठवली की ही याची प्रिंट आऊट सांग त्यांना काढायला म्हणून, तर मी पहिला वाचलं सगळं. म्हटलं अरे, म्हटलं ह्यांनी मला सांगितलं ना, ही गोष्ट माझ्यासाठी सरप्राईज ठेवलेली. मी जेव्हा वाचले तर मला खरंच खूप आनंद झाला की आपला केक कुठेतरी खूप छान लोकांपर्यंत चालला आहे. म्हणजे जे खूप मोठे हिरो हिरोईन्स आहेत एकदम फिल्म्स मध्ये त्यांचं काम पण छान आहे आणि सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. तर अशा ठिकाणी आपला केक चालला आहे, मला त्यासाठी खूप म्हणजे खूप आनंद झाला. तर म्हटलं चला ठीक आहे, आपल्याला आलेली ऑर्डर आणि मी व्यवस्थित सगळं प्रिपरेशन केलेलं, सगळं रेडी करून घेतलेलं. आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत. तुम्हाला जर दिसत असेल हे सगळं एन डी स्टुडिओमध्ये मधलं आतमधले सगळे पार्ट्स आहेत, सगळे म्हणजे वेगवेगळे आहेत. तर आम्हाला हा केक द्यायचा होता एक जिथे विलेज एरिया जो त्यांच्या इथला एक पार्ट आहे तर तिथे द्यायचा होता. असे त्यांचे सगळे वेगवेगळे असे लोकेशन्स आहेत, त्यापैकी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे या, तिथे तुम्हाला केक डिलिव्हर करायचा आहे. तर आम्ही त्या तिथेच आता चाललो आहे. तर आपण हा केक ना आपल्या मराठी कलाकारांसाठीच बनवलेला आहे आणि नवीन मराठी पिक्चर आता रिलीज होणार आहे, त्याचं नाव आहे फुलवंती. त्या सेटवर आपण हा केक द्यायला चाललेलो आहोत. त्यांनी त्यांचा आज लास्ट डे होता शूटिंगचं, म्हणजे पूर्ण शूट त्यांचं कंप्लीट झालेलं आहे. तर त्यासाठी त्यांनी आपल्याकडून हे ऑर्डर केलेलं आहे.
व्हॅनिटी व्हॅन दोन दोन का तीन व्हॅनिटी व्हॅन आहे. नाव लिहिलं आहे ना व्हॅनिटी व्हॅन त्या ह्या बाजूला डोर आहे ना, नाव लिहिलं मग समजेल कोणाची. अरे प्राजक्ता
पहिले बघू.
इथेच आत कोणतरी बसला असेल का, मला व्हॅनिटी मध्ये दिसतंय.
गश्मीर सर होते आता, आम्ही एन डी स्टुडिओमध्ये आलो आहे. ही व्हॅनिटी गश्मीर सर आणि प्राजक्ता माळींची आहे. तर आता चला आतमध्ये आपण शूटिंग बघूयात थोडीशी.
आज काय आज तो तोच का?
तिकडनं.
नाही घेणार मी. आता मी ॲक्च्युली केक एन डी स्टुडिओला द्यायला आलेली, अ, जे की फुलवंती म्हणून नवीन मराठी आपला मूवी रिलीज होणार आहे त्याच्यासाठीचं होता. त्यांचा आज पॅचअप होतं, तर अ, मग त्यांनी आपल्याकडे ऑर्डर केलेला, तर तो केक डिलिव्हर करायला आम्ही इथे आलेलो एन डी स्टुडिओला. आणि आता ऑलमोस्ट बारा वाजले, त्यांची शूटिंग चालूच आहे. तर शूट करणं अलाउड नाही आहे, तरी मी थोडंफार घेतलेलं आहे. प्रवीण सरांशी बोलले, खूप छान आहेत, एकदम नेचर खूप छान आहे. Then Gashmeer सरांशी सुद्धा बोलले, ते पण खूप छान बोलले. अगस्त्यला नाव विचारलं आणि खूप छान चौकशी केली की तुम्ही कुठून आलात, का आलात. तर मी जेव्हा सांगितलं की मी केक ब बनवला आहे तुमच्या टीमसाठी आणि तो मी डिलिव्हर करायला आलेला, तर त्यांनीसुद्धा खूप छान रिस्पॉन्ड केलं, खूप छान बोलले ते आणि खूप म्हणजे अ, भेटून खूप आनंद झाला. आणि प्राजक्ता माळींना भेटायचं होतं, पण अम, त्या त्यांच्या कॉस्ट्यूममध्ये होत्या, तर त्यांच्यासोबत फोटोसुद्धा काढताना आला, कारण त्यांच्या कॉस्ट्यूममध्ये असल्यावर ते फोटोज वगैरे अलाउड नाही आहेत असं त्यांनी सांगितलं. Then shooting जेव्हा चालू असते तेव्हा एकदम सायलेंट ठेवायचं होतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं करू नका, नाहीतर मी थांबणार होते, पण अगस्त्य पण आता कंटाळला आहे, कारण बारा सव्वा बारा होत आलेले आहेत आणि त्यांचं पॅचअप व्हायला तरी अ, अजून एक दीड तास जाईल, त्याच्यानंतर त्यांचं चेंजिंग वगैरे, तर ती पहाट होऊन जाईल, तेवढ्या वेळेत तर आम्ही थांबू शकत नाही. अ, म्हणजे मी आणि हर्षद जर असते तर नक्कीच थांबलो असतो, पण अ, अगस्त्य होता, अगस्त्य अ, रडायला लागला, त्याला भूक वगैरे लागली आणि खूप वेळ आम्ही थांबलो, एक दीड तास ऑलमोस्ट थांबलो असेल, पण त्यांचं शूटिंग संपतच नव्हतं, थोडे थोडे शॉर्ट्स होत होते आणि मग ते बोलले आता होईल, थोड्या वेळाने होईल. मागे जाम कुत्री भुकतायत इथे, आम्ही मी मध्येच थांबले. इथे जोधा अकबरचा हा सेट आहे. अ, ओ जोधा अकबरचा सेट ना? हा सम्राट अशोक त्यांचा सेट आहे मागे, तर तिथे थांबले, लाईट होती म्हणून. तर अ, माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर मला इन- जमलं असतं ना शूट करायला किंवा त्यांना अलाउड केलं असतं तर मी नक्कीच ते सुद्धा केलं असतं आणि तुमच्यासोबत शेअर केलं असतं. तर केकचा फोटोज मी तुम्हाला एंडिंग लास्टला दाखवतेच, व्हिडिओसुद्धा मी शॉर्ट्समध्ये अपलोड करणार आहे. तर आपले व्हिडिओ शेवटपर्यंत ही नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कारण आता आम्ही निघालेलो आहोत, कारण सोहम, अगस्त्य हे सगळे गाडीत बसलेले आहेत. आ- अ, कारण अगस्त्य तर कंटाळलाय खूप, त्याच्यामुळे आता आम्ही निघालोय. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
त्यानंतर प्रोडक्शन टीमसाठी जोरदार टाळ्या. मला वाटलंच नाही यांचा फर्स्ट एक्झिक्युशन आहे. येतात खूपच छान. दत्त संग्रामसाठी जोरदार टाळ्या.
कॉस्ट्युम टीमने अप्रतिम असं काम केलं. फटाफट आपण रेडी केलं. कॉस्ट्युम टीम साठी जोरदार टाळ्या. आर्ट टीम साठी जोरदार म्हणजे जोरदार वाल्या टाळ्या. आणि अर्थात प्रोड्युसर साठी जोरदार टाळ्या आणि ऍक्टर साठी जोरदार टाळ्या. आणि मग आम्ही प्रोड्युसर्स साठी आम्ही आलो. चलो चला, आता अजिबात वेळ न दवडता सुरू करा प्लीज सगळेजण.
ली सर इथे, ली सर, ली सर, प्रवीण सर या.
चला सगळेजण सर.